पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये झाली तेवीस डिसेंबरला. हा बीडला ते बीड संभाजीनगर रस्त्यावर कन्हैया हॉटेल म्हणून आहे, तिथं पहिली गुप्त मिटिंग झाली. ती काय म्हणजे इंटरनेटवर आहे. दुसरी गुप्त मिटिंग त्यांची म्हणजे मला माहिती असलेली बरं का, दुसरी गुप्त मिटिंग झाली रांजणगावला एका बंगल्यामध्ये, एम I D C मध्ये, जिथं ते मुक्कामाला होते. त्याचा टायमिंग सांगतो, पहाटे चार ते सकाळी सहा वाजेपर्यंत. तिसरी गुप्त मिटिंग यांची पुण्याचा जो रस्ता आहे जिथून ती आमचा मोर्चा चालला होता सगळा, त्या त्याच्यामध्ये एक ते पुण्याचं पाषाण रोड आहे, ते औंधचा परिसर आहे, राजभवन आहे, तिथून ते दोघं साहेब मोठे उच्च अधिकारी होते, ते दोघं माझ्या देखत त्यांच्या गाडीत बसले. मला म्हणले तुम्ही बसा, मी म्हणलं मी नाही बसत, मी नाही मोकळा म्हणलं, हे शितुडे शेणून गेले, मला नाही मोकळा. आणि ते गेले. त्याच्यानंतरची मिटिंग लोणावळ्याला झाली, ती मला सगळ्यांना माहिती होती. लोणावळ्याला आपण आक्षेप घेतलेले होते. आणि त्याच्यानंतरची बंद मिटिंग वाशीला झालेली आहे. बोला तुम्हीच विचारा, मी आता दमलोय सांगू सांगू याचं. जरांगे दोन गोष्टी फार हुशार, शातीर, त्याला शब्द आहे शातीर, हा शातीर माणूस आहे. हा फायदा आहे कसा तो बघतो, आपला फायदा काय, आपला कसा फायदा होईल, आपण कसं पुढे जाऊ. तुम्ही दोन हजार एकवीसचं आंदोलन आहे माझ्याकडं, त्याचं व्हिडिओ आहे माझ्याकडं. उद्धव ठाकरेंना एवढ्या शिव्या दिलेल्या त्या साष्टी पिंपळगावच्या आंदोलनामध्ये त्यांनी भयानक शिव्या दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेस त्याला कोणी काही सांगन किंवा कोणी काही त्याला काय असं आता पाग पडद्याच्या मागे मी आरोप घेऊ शकत नाही, कारण आम्ही खरं बोलणार आहे. मी पाहिलं नाही माझ्या डोळ्याने त्याला कोणी काही दिलं का नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही. परंतु हा सारखा बदलतो, माझा शंभर टक्के संशय आहे.
तर मंडळी, हे होते अजय महाराज बारसकर. मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केल्यात आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली आहे, जरांगेंनी लोकांची फसवणूक केली आहे असा आरोप अजय महाराज बारसकर यांनी केलेला आहे.
ट्रॅप कशाला म्हणते तो दादा? असं काय करता? मी तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, असं काय करता? ट्रॅप कशाला म्हणतात मग? मी कसा बदनाम होईल मग? मी मराठ्यांपासून कसा तुटून मग? आणि त्यांना त्यांच्या हाताने द्यायचं आहे, त्यांना मराठ्यांचा काय व्हायचं असेल, त्यांना मराठ्यांचं काहीतरी व्हायचं आहे. आता मराठी यांना हागून विचारित नाहीत, कारण यांच्या नियती ह्या असल्यात उघड्या पड्या. मग हाताने पाणी पाजत होतं त्याला, मग मी मोठा झालो असतो, हे असा. आणि मग तो मोठा झाला म्हणजे तो ज्या नेत्या संगीत होता तो नेता मोठा झाला असता. आणि त्याच्या शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता आहे. हे ट्रॅप होता प्रत्येकाच्या मागं.
कोण
आणि यांना विचारा ना कोण कोणाचं वाटोळं करतंय. तू काय नाव घेतो, तू काय सापडितो?
जरांगे साहेब, तुम्ही कोण प्रवक्ते आहेत, कोण लोक आहेत तिथे, नावं सांगा.
मला हे जवळ आले, हे ते माझ्यावर झालेला आरोप महत्त्वाचे नाहीत माझ्यासाठी. हे होणारच होते, फक्त हे रॅलीच्या अगोदर दोन चार दिवस होणार होते. समाजाने ठरवायचं.
मी नाही, समाज जर मला उद्या बाजू सरक म्हणला एका मिनिटात बाजूला येतो, मला मोहच नाही कसलाच. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या आड लढू दडून मराठ्यांचं वाटोळं करायच्या नादात पडू नका. हा, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आड लपून तुम्ही आंदोलन संपवायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं होतं ते मी मिळवून दिलं नाही, म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका, हे लक्षात ठेवा. हो, हे पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार आहे. त्याच्यामुळं त्या भानगडीत, ह्या ट्रॅपच्या नादात आणि सरकारला वाचण्यात जगद्गुरु तुकाराम महाराजांच्याबद्दलचे माझे विनाकारण तिसरे शब्द लावून महाराजांची हे बदनामी होईल, समाजाची बदनामी होईल असं करू नका. कारण त्यांना खुश करण्यासाठी आम्हाला माहिती आहे सरकारचा ट्रॅप आहे. असे दहा पंधरा जण आहेत, मी त्याच वेळेस सांगितलं, त्यातला पहिला बाहेर निघाला.
हा, अंतरवाली मी सोडत नसतो आणि मराठ्यांना अंमलबजावणी केल्याशिवाय मी हलत नसतो. मला माहिती आहे तुला सरकारनं प्रयत्न चालविले, फुटला तरी पहिले दोन गेले तसे तू कायमच्या बाजूला जशी, पहिले दोन कायमच्या बाजूला कायमचे, तसा तू जशी निदर्शनात आला की मी सोडत नाही. किंवा तुला याच्या आधी काही दिलं असेल त्याच्यामुळे तू मिंद्यापोटी त्यांच्या दबावात बी आला असशील, म्हणून तू तसे चार दोन जण गोळा करून ही केले असते. तू ज्यांना गोळा केलं तर तेच मला येऊन सांगितलं. हा, त्याच्यामुळं तू कशाला डाग लावून घेतो तुला पुन्हा पुन्हा. आणि हे मीडिया समोर सांगितलंय मी, समाजासमोर, कारण आपल्या पोटात पहिल्यापासूनच काही नसतं, त्याच्यामुळं समोरचा संपूर्ण येतं तिकडं काय होऊ, मग मी जात संपू का यासाठी सांगा तुम्ही सगळेजण, मग जात संपू का त्यासाठी खोट्या बोलू? त्यामुळं हे त्याची चूक नाही, मी खरं सांगतो तुम्हाला, हे एक माया जाळ आहे त्या सरकारचं, याच्या जेव जेव गुतला तेव तेव संपल्या. मी आणखीन सांगतो तुम्हाला, मंदिरात बसलो मी त्याला आत्ताही दोष देत नाही, आत्ताही माया लावतो. हा, पण हे माया जाळ इतकं डेंजर आहे सरकारचं, ती इतकं गोड बोलत आहे, त्यांना फक्त निबार माथ्याचा मीच भेटलो. कितीही काही झालं तर मी सरकारचं ऐकत नाही. माणूस बळबळून जातो, अरे काय असतं आंदोलनाचं खरं होऊन जात असतं, आला झपका घ्यायचा हात धुवून, त्याला वाटतं खरं झपका घ्या हात धुवून काय कोण आपले पोरं पोरी मोठ्या होत्या, परत एखादी बिल्डिंग बांधू, चांगल्या शिटाची गाडी घेऊ, पहिल्या भोक्षे पडलेत, त्यालाही वाटतं त्याचाही दोष नाही, तर ते मायाजाळ तसं असतो. एक दोन कामं देतो तुला, आमच्या हाताचा मळे दहा बावीस कोटी म्हणजे काम देणं, अरे याला वाटतं कोटी आगा बाबा, आणि ते बेजार होत, त्याचा दोष नाही येतो, समजून घ्या. ते ते ट्रॅप मध्ये कुतायला लागले आणि ह्या पाठ्याने ट्रॅप मोडून टाकले सगळे.
आणि ते त्या ट्रॅप मध्ये गुताचा अंदाज आहे, त्यांनी ते गुतू नये. हे समाजाच्या वतीनं सांगणं, गुतू नये. लय मान सन्मानाचं होऊ नको. तुला काय दिलंय मान सन्मान नव्हता, तो या भेताडाला काय सोन्याच्या घड्याळे ठोकलेले नाही, त्याच्यामुळे लय मान सन्मानात गुतू नको. जातीसाठी मान सन्मान सोड. मी श्या खाल्ल्या, श्या आंदोलन सुरू नव्हतं होत नव्हतं त्याच्या आधी टप्पर नाही ह्या पठ्ठ्याला शी द्यायची. हो तू नुसती शी देऊन बघ मला, ओरिजिनल पिल्लो आहे मी, पण श्या खाल्ल्या श्या घाण घाण. तू का मग एवढा बाळ बाळा लगे दोन दिवसात तीन फोन नसते ना आले तुला. तू माझ्या फोनवर दीड एक हजार मिस कॉल आहेत त्यांचे. तू काय बधीर झाला का काय? डोकं शिवून घे ना जरा. याच्यासाठी गोधडीवाल्याला सांगतो, तुला मेळ नाही लागायचं मी गोधडीत काय काय करतोय, नीट राय.